कुंभार पिंपळगाव येथून अपहरण व खून करून फरार झालेले सर्व आरोपींना घनसावंगी पोलिसांनी केली अटक. घनसावंगी तालुक्यातील राजाटाकळी येथील सुरेश तुकाराम आर्दड याचा जुन्या भांडणाच्या कारणावरून गावठी कट्टा व कुऱ्हाडीचा धाक दाखवून एका पांढऱ्या चारचाकी वाहनामध्ये बळजबरीने टाकून त्याचे अपहरण केले होते. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता घनसावंगी पोलिसांना माहिती मिळाली की किनगाव राजा जिल्हा बुलढाणा हद्दीत मोजे तडेगाव शिवारातील रोडच्या कडेला एक अनोळखी व्यक्तीचा डेड बॉडी मिळून आली आहे. तिचे वर्णन अपहरण झालेल्या व्यक्तीशी मॅच होत असून संदर्भित व्यक्ती तीच असल्याचे यावेळी निष्पन्न झाले. संदर्भित फरारी आरोपीमधील हरी कल्याण तौर वय अठ्ठावीस वर्ष राहणार राजा टाकळी, सखाराम उर्फ खन्ना बाप्पासाहेब आर्दड वय अठ्ठावीस वर्ष राजा टाकळी, हिनाज बाबा मिया सय्यद बत्तीस वर्ष राहणार कुंभार पिंपळगाव, महादेव अंबादास आव्हाड राहणार एकलहरा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या आरोपीसाठी संदर्भित पोलीस यंत्रणेकडून चार पथके रवाना करण्यात आले, परंतु पोलिसांच्या पथकाला संदर्भित आरोपीने गुंगारा दिला. यानंतर घनसावंगीचे प्रभारी पोलीस निरीक्षक केतन राठोड यांनी तपा तपासाची चक्रे जलद गतीने फिरून गोपनीय बातमीदारामार्फत फरार आरोपीचा माग काढत गुन्ह्यातील सर्व आरोपींना वाहनासह दिनांक चार सात दोन हजार पंचवीस वार शुक्रवारी दुपारी तीन वाजता बीड जिल्ह्यातील गेवराई येथून सापळा रचून शिताफीने ताब्यात घेऊन गुन्ह्याचा तपासकामी अटक केले. सर्व आरोपींना न्यायालयात रिमांडकामी हजर केले असता न्यायालयाने संदर्भित आरोपीला दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली घनसावंगी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केतन राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक खरात, रणजित वैराळ, राधेश्याम गुशिंगे, प्रकाश पवार, सुनील वैद्य, संतोष एसलोटे यांनी केली आहे.